नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, आता महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं, उमेदवारी अर्ज दाखल झाले. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सुद्धा निवडणुका जाहीर होतील आणि इंदापूर तालुक्यामध्ये तशी जोरदार अशी तयारी सुरू झालेली आहे की निवडणुका लढवण्याची. प्रत्येक जे इच्छुक उमेदवार आहेत ते आपल्या आपल्या पद्धतीनं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. तर या तालुक्यामध्ये दत्तामामा भरणे म्हणजेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहतील, तर त्यांना विरोध म्हणून आपण याच्या अगोदर पाहिलं की हर्षवर्धन पाटील यांचा एकच पॅनल असायचा, परंतु आता प्रवीण माने हे सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये आहेत सध्या आणि ते काहीसे हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत गेलेले आहेत. प्रवीण माने, हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर असा तिघांचा मिळून पॅनल या निवडणुकीला होतोय असं काहीसं दिसतंय. तर या मतदारसंघामध्ये अ, किती गावं येतात, तसंच तालुक्यामध्ये किती गट आहेत आणि गण किती आहेत, तर त्या गणामध्ये कोणती कोणची गावं आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हा व्हिडिओ जर आपण संपूर्ण बघितला तर आपल्या लक्षात येईल की बाबा किती गण किती गट आहेत या तालुक्यामध्ये आणि खरंच चुरशीची निवडणूक कशी कुठं कुठं होईल याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका च बिगुल वाजलं, त्याचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कालचा शेवटचा दिवस. आपण पाहिलं की आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांकडे लोकांची उत्सुकता लागून राहिलेली आहे आणि या निवडणुका आता जाहीर होणार आहेत. निवडणूक आयोगाची पाच तारखेला पत्रकार परिषद आहे. या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. तर इंदापूर शहरामध्ये आपण नगरपालिकेला कधी नव्हे असं गणित पाहिलेलं आहे. म्हणजे एकेकाळी हर्षवर्धन पाटील विरुद्ध प्रदीप गारटकर अशा विधानसभेच्या निवडणुका लढवल्या गेल्या. तीन विधानसभेच्या निवडणुका आपण पाहिल्या, त्यामध्ये प्रदीप गारटकर यांनी कडवी झुंज दिली होती हर्षवर्धन पाटील यांना. तर एकोणीसशे ब्याण्णव पासून इंदापूर नगरपालिकेवरती प्रदीप गारटकरांचं सलग पंधरा वर्ष वर्चस्व होतं. तर हे नेहमी एकमेकाच्या विरोधात असायचे. त्याचबरोबर आमदार व्हायचं ही इच्छा मनाशी बाळगून प्रवीण माने यांनी सुद्धा गेली विधानसभा म्हणजे दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक लढवली होती आणि ती हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधातच होती. आता ह्या तिरंगी निवडणुकीमध्ये मात्र भरणे यांचं साधलं गेलं, भरणे हे निवडून आले. परंतु आता जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा नगरपालिकेला जे चित्र वेगळं आपल्याला दिसणार आहे तर ते अशा प्रकारे की नगरपालिकेला जसं हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर यांची युती झाली, अशीच काहीशी युती आता जिल्हा परिषदेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे दत्तामामा भरणे यांचा जोवर पराभव होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही असं काहीसं आता या तीन नेत्यांनी ठरवलेलं दिसतंय आपल्याला. आणि त्याची सुरुवात ही नगरपालिकेपासून झाली. आता ती जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा असंच काहीसं चित्र आपल्याला दिसणार आहे. तर इंदापूर तालुक्यामध्ये पूर्वी यापूर्वी एकूण सात गट होते आणि चौदा गण होते. तर आता ह्याच्यामध्ये एका गणाची एका गटाची आणि दोन गणाची वाढ झालेली आहे. म्हणजे <clears throat> चौदा गण होते पंचायत समितीचे, ते आता सोळा गण झालेले आहेत. तर जिल्हा परिषदेला सात गट होते तर आता आठ गट झालेत. म्हणजे हे जितेंद्र दुड्डी यांच्या यांनी हे जाहीर केलं की लोकसंख्येच्या आधारावरती लोकसंख्या जी वाढल्याने यामध्ये जिल्हा परिषदेचे गट सुद्धा गण गट आणि गण सुद्धा वाढले गेलेले आहेत. आता हे नवीन रचनेमुळं पळसदेव, भिगवण, वडापुरी, निमगाव केतकी, लासुर्णे, वालचंदनगर, काटी, बावडा असे एकूण आठ गट तयार झालेले आहेत. तर पंचायत समितीचे सुद्धा भिगवण, शेटफळगडे, पळसदेव, बिजवडी, माळवाडी, वडापुरी, निमगाव केतकी, शेळगाव, बोरी, वालचंदनगर, लासुर्णे, सणसर, काटी, लाखेवाडी, बावडा, लुमेवाडी असे सोळा गण तयार झालेले आहेत मित्रांनो. तर आता हे जे गण आहेत तर या गणामध्ये तसंच गटामध्ये जी जी गावं येणारी आहेत ती गावं सुद्धा आपण बघितली पाहिजे आणि ती कोणाच्या फायद्याची आहेत तर कोणाच्या पत्त्यावरती पडतील हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. आता आपण जर भिगवण शेटफळगडे असा एक गट तयार झालेला आहे तर या गटामध्ये दोन गण येतात, एक भिगवण एक शेटफळगडे. आता भिगवण गणामध्ये कोणची कोणची गावं येतात तर भिगवण येतं, तक्रारवाडी येतं, डिस्कळ येतं, पोंदवडी येतं, बंडगरवाडी येतं, कुंभारगाव येतं आणि मदनवाडी येतं, असं भिगवण गणामध्ये येतं. तर शेटफळगडे गण जो आहे त्याच्यामध्ये शेटफळगडे, पिंपळे, लामजेवाडी, निरगुडे, मसोबाचीवाडी, लाकडी, शिंदेवाडी, निंबोडी, अकोले, वायशेवाडी आणि काजळ असं हे भिगवण शेटफळगडे गटामध्ये ही गावं येतात सगळी. आणि ही आपण गेल्या वेळेस पाहिलेलं आहे की कशी चुरशीची लढत झाली होती. यावेळेस सुद्धा या ठिकाणी आता हे तीन नेते एकत्र विरुद्ध दत्ता भरणे हे असं समीकरण असल्यामुळं ही सुद्धा निवडणूक काहीशी चुरशीची आपल्याला दिसणार आहे. आता पहिला पळसदेव बिजवडी ह्या गटामध्ये जी गावं होती ती गावं आता बरीचशी गावं ही तिथं सेपरेट माळवाडी गण तयार झाला आणि तो तिकडं वडापुरीला जोडला गेलेला आहे. माळवाडी वडापुरी असा गट तयार झाला होता त्यातला. तर दुसरा एक म्हणजे पळसदेव मध्ये जी राहिलेली गाव होती पळसदेव बिजवडी गट, हा गट आहे. या आता ह्याचे ह्याचे दोन गण पळसदेव आणि बिजवडी असे दोन गण आहेत. तर पळसदेव मध्ये बघा, पळसदेव मध्ये काय काय येतं, डाळज एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, पळसदेव, काळेवाडी, माळेवाडी, बांडेवाडी, न्हावी, बादलवाडी, वरापुडी, कवठोळी आणि बाहुडी अशी गावं पळसदेव गणामध्ये येतात. तर बिजवडी गणामध्ये चांडगाव, गलांडवाडी नंबर एक, नरटवाडी, वरकुटे बुद्रुक, करेवाडी, लोणी देवकर आणि बिजवडी अशी गावं येतात, अशी गावं येतात. तर माळवाडी वरापुडी हा जो गण आहे माळवाडी वरापुडी मित्रांनो, तर माळवाडी वरापुडी म्हणजे हा नवीन ह्याच्यामध्ये गावं जोडली गेलेली आहेत. तर माळवाडी गणामध्ये येतं माळवाडी कालटन नंबर दोन, माळवाडी पिंपरी खुर्द, शिरसवडी, पडस्थळ, टाकळी, आजोती, सुगाव, शहा, सरडेवाडी, गोकळी आणि तरंगवाडी असं येतं. तर वडापुडी गणामध्ये येतं वडापुडी, कांदलगाव, तरडगाव, हिंगणगाव, बाबळगाव, बाटनेमगाव, वडापुरी, गलांडवाडी नंबर दोन, अवसरी, बीडशिंग आणि भांडगाव अशी गावं येतात. तर निमगाव केतकी आणि शेळगाव असा जो गट आहे आपला चौथा, तर त्याच्यामध्ये निमगाव केतकीमध्ये बघा निमगाव केतकी, विहाळी, कचरवाडी, निमगाव केतकीचा काही भाग, गोतवंडी आणि हागारवाडी अशी गावं येतात. तर शाळगाव गणामध्ये शाळगाव, कडबडवाडी, रोई, थोरातवाडी, मार मारवडवाडी, शिरसटवाडी आणि निमसाखर अशी काहीशी गावं येतात. तर बोरी आणि वालचंदनगर, हा वालचंदनगर जंक्शन असा गट होता, तर त्याच्यामध्ये आता बोरी जोडलेला आहे. तर बोरीचा जो गण आहे या गणामध्ये बोरी, कळसवाडी, कळस, पिलेवाडी, गोसावीवाडी, बिरंगुडवाडी जंक्शन, आनंदनगर आणि भरणेवाडी अशी गावं येतात. तर वालचंदनगर गणामध्ये वालचंदनगर, अंतुर्णे, रामवाडी, कळंब असं अशी काही गावं येतात मित्रांनो या गणामध्ये. तर दुसरं लासुर्णे आणि संसर, हा म्हणजे वरचा पट्टा आला लासुर्णे संसर जो आहे हा काहीसा वरचा जो भाग आहे भवानीनगर जंक्शन वगैरे, म्हणजे छत्रपती सहकारी साखर कारखाना, तिथं पृथ्वीराज जाचक हे त्या कारखान्याचे चेअरमन आहे. आणि या गणावरती नेहमी गटावरती घोलप बंधूंचं वर्चस्व राहिलेलं आहे. आपण पाहिलं की बाळासाहेब घोलप हे या गटामधून जिल्हा परिषदेला सदस्य होते. तर आता त्या लासुर्णे गणामध्ये येणारी गावं म्हणजे बेलवाडी, लासुर्णे, थोरातवाडी, जाम, बाबांवाडी, कुरवली, चिखली, कर्दनवाडी, परिटवाडी आणि चव्हाणवाडी अशी गावं येतात. तर संसर गणामध्ये संसर, भवानीनगर, जाचक वस्ती, सपकळवाडी, तावशी, पवारवाडी, मारकडवाडी, उद्धट, हिंगणेवाडी आणि घोलपवाडी म्हणजे जे बाळासाहेब घोलप यांचं जे गाव आहे ते जे जिल्हा परिषद सदस्य होते तर त्या गावामध्ये त्या तो मतदारसंघ आहे. म्हणजे बऱ्याच मतदारसंघामध्ये इकडची गावं तिकडे, तिकडची गावं तिकडे अशी थोड्याफार प्रमाणामध्ये झालेले. तर काठी लाखेवाडी म्हणजे पूर्वी वडापुरी काठी असा गट होता, तर हा आता काठी लाखेवाडी असा झालेला आहे. तर काठीमध्ये काठी, रेडा, वरकुटे खुर्द, सराफवाडी, पिटकेश्वर, घोरपडवाडी, दगडवाडी आणि निरवांगी अशी गावं येतात. तर लाखेवाडी गणामध्ये लाखेवाडी, पंधरवाडी, रेडणी, शेटफळ, हवेली, बोडणी, झगडेवाडी, जाधववाडी आणि खोरोची अशी गावं येतात. आता आठवा गट म्हणजे आपला वडापुरी आणि बावडा आणि लोमेवाडी. <clears throat> तर बावडा हा हर्षवर्धन पाटील यांचा गट आहे. या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांची कन्या या ठिकाणी जिल्हा परिषदेला सदस्य होत्या होते. तर आता <clears throat> तोच सुद्धा बावडा आणि लोमेवाडी खाली असा तयार झालेला गट आहे. याच भागामध्ये आप्पासाहेब जगदाळे सुद्धा त्यांचं सुद्धा गाव सराटी जे आहे ते याच भागामध्ये येतं. तर हा गट सुद्धा बावडा जो गट आहे याच्यामध्ये बावडा जो गण आहे, बावडा गणामध्ये बावडा, सुरवड, वकील वस्ती, बोराटवाडी, चाकाटी आणि पिटेवाडी अशी गावं येतात. तर लोमेवाडीमध्ये निरवांगी, कचरवाडी, सराटी, लोमेवाडी, गोंदी, ओझर, पिंपरी बुद्रुक, गिरवी, टनू, नरसिंगपूर अशी गावं या गणामध्ये येतात. तर मित्रांनो, आता <clears throat> आपण जो अंतुर्णे चा पट्टा पाहिला तो भरणे मामा यांचा गण येतो, तो कायमस्वरूपी तिथं दत्ता मामा भरणे यांचे पंचायत समितीला दोन आणि जेडपीचा माणूस निवडून येत होता. तर हर्षवर्धन पाटील यांचा जो बावडा गट आहे या ठिकाणी सुद्धा हर्षवर्धन पाटील आणि त्यांचीच दोन माणसं निवडून येत होते. तर आता तिसरा पळसदेव बिजवडी जो होता तर तो आता फुटलेला आहे, त्याचा बराचसा भाग फुटलेला. या ठिकाणी प्रवीण माने हे गेल्या वेळेस निवडून आले होते, हे आपण पाहिलेलं होतं. तर आता मात्र निवडणूक काहीशी वेगळी झालेली आहे. गेल्या वेळेस <clears throat> Pravin Mane, Pradeep Garatkar आणि Dattatray bharane हे तीन नेते एकत्र होते आणि हर्षवर्धन पाटील त्यांच्या विरोधात होते. तर सध्याची परिस्थिती अशी झालेली आहे की आता हे जे सत्ताधारी होते ते विरोधात गेलेले आहेत, म्हणजे प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने हे हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूने गेलेले आहेत. तर दत्ता भरणे हे एकटे आहेत. दत्ता भरणे हे भरणे हे राज्यामध्ये केंद्रीय कृषी राज्यामध्ये कॅबिनेट कृषी मंत्री आहेत. तर हर्षवर्धन पाटील हे सुद्धा माजी मंत्री आहेत. आणि आता ही जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे याच्यामध्ये तिकीट मागणारे सुद्धा असंख्य कार्यकर्ते आहेत आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं समाधान कुठल्याच पक्षाला करता येत नाहीत. नाराजी ही वाढतच असते, नाराज मंडळी सुद्धा असते मोठ्या प्रमाणामध्ये. असंच काहीसं, परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक मात्र आता दणक्यामध्ये आणि जोरदार होईल असं काहीसं म्हटलं जातं. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही ग्रामीण भागातल्या ग्रामीण कार्य कार्यकर्त्यांची निवडणूक असते. परंतु जसं आता महानगरपालिकेला सगळे घराणेशाही म्हणजे घराण्यातल्याच लोकांना तिकीट वाटप केली गेलेली आहे, असंच काहीसं जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा होऊ नये असंही लोकांना वाटतं. म्हणजे की बाबा दत्तामामा भरणे हे आमदार आहेत, त्यांचे चिरंजीव उद्या झेडपीला उभं राहतील की काय, परंतु असं आपल्याला होईल असं वाटत नाही. जसं हर्षवर्धन पाटील यांची सुद्धा कन्या जिल्हा परिषदेला सदस्य होत्या आणि आता सुद्धा ती उभा राहील असं काहीसं चित्र आपल्याला दिसतंय. परंतु कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, या निवडणुकीला खरं पाहता कार्यकर्त्यांना तिकीट दिली पाहिजे, ती कार्यकर्त्यांना निवडून येण्याच्या संधी निर्माण करून दिल्या पाहिजे त्या. आणि असं जर नाही झालं तर कार्यकर्ते सुद्धा नाराज होतात. मग आपण नुसत्या छत्रजाच उचलायच्या का, म्हणजे नेता आला की त्याच्या सोबत सोबत जायचं, धावपळ करायची, त्याला अं जेवणाची व्यवस्था करायची, <laughs> त्याचं सगळं उन्हं धुणं करायचं त्या नेत्याचं, म्हणजे तिथं स्टेज मारायचा, सभेचं नियोजन करायचं, असंच आपण फक्त करत राहायचं का, आपल्याला कधी तिकीट मिळणार आहे असं सुद्धा कार्यकर्त्यांना वाटत असतं. परंतु आताची ही जी निवडणूक आहे ही निवडणूक सुद्धा काहीशी काटेकी टक्कर होती का काय असं सुद्धा आपल्याला दिसतंय. म्हणजे एकंदरीत इकडे जे पूर्वी तीन नेते होते ते आता एका बाजूला तीन नेते गेलेले आहेत आणि सगळ्यांची ताकद एकत्र झाली तर बरचसं काही घडू शकतं, असंच काहीसं चित्र आपल्याला तालुक्यामध्ये दिसतंय.